निवडणुकीसाठी आपण काय प्रशासन तयारी केलेली आहे सर?
आगामी लोकसभाच्या निवडणुकीसाठी प्रशासनतर्फे सगळे प्रकारची तयारी आपली पूर्ण झालेली आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत जो आचारसंहिताचा जो पहिला टप्पा होता, म्हणजे निवडणूकचे औपचारिक जाहीर जो आपण म्हणतो नोटिफिकेशन काढण्यापूर्वीचे जो बेचाळीस प्रकारचे कारवाई होते ते शंभर टक्के कारवाई आपले रावेरचे विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये पूर्ण करण्यात आलेलं आहे. याबद्दल देवयानी यादवजी आणि त्यांची पूर्ण टीमने खूप मेहनत घेऊन प्रत्येक विषय जो भारत निवडणूक आयोगाने सांगितलं होतं त्याचं व्यवस्थित पालन करून एक व्यवस्थित प्रमाणे काम याच्यामध्ये पूर्ण करण्यात आले आहे. आज मी यांच्या रिसिव्हिंग सेंटर, डिस्पॅच सेंटर व त्यांच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांशी संपर्क केली, त्यांच्याशी चर्चा केली. त्याबरोबर आपले जो कंट्रोल रूम आहे त्या त्यामध्ये जो विभिन्न अंक आहे, एक खिडकी जो आहे त्या सगळ्या विषयाबद्दल त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली, त्यांच्या निरीक्षण करण्यात आलं आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की सगळे गोष्टी पूर्ण करण्यात आलेल्या आहे. प्रशिक्षण पण व्यवस्थितपणे घेण्यात येत आहे आणि पुढच्या टप्प्याची दोन प्रशिक्षण पण त्यांनी आयोजन केलेलं आहे. माझी यही विश्वास आहे की आणि मतदार जनजागृतीचे काम पण व्यवस्थितप्रमाणे करण्यात आलेलं आहे, त्याच्यासाठी सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि मा-, माझी मला हे विश्वास आहे की मोठ्या संख्येमध्ये सर्व मतदार अ-, अगदी म्हणजे निडरपणे बाहेर पडणार आणि मतदान करणार आणि आपला जो आंतर राज्य बॉर्डर चेकपोस्ट आहे त्याचं पण आपण आज निरीक्षण केलं आणि बुरहानपूरचे जिल्हाधिकारी म-, महोदया, त्याबरोबर त्यांचे पोलीस अधीक्षक महोदय, मुख्य कार्यकारी अधि-, अधिकारी महोदया, या सर्व लोकांशी चर्चा करण्यात आली आणि आंतरराज्यीय समन्वय पण व्यवस्थितप्रमाणे आपण पूर्ण केलेला आहे.
सर, तेरा मेला पोलिंग डे आहेत आपल्याकडे आणि खंडवा जे आहे मध्य प्रदेशमध्ये त्या त्यावेळेसही त्यांचाही तेरा मे पोलिंग डे आहे. तर आपण जे बॉर्डर मिटिंगमध्ये आपण दोन्ही काय समन्वय साधलेलं आहे प्रशासन?
सगळे <clears throat> आंतरराज्यीय बॉर्डर मीटिंगमध्ये बारा विषयाचे आपण समन्वय साधतो. त्याच्यामध्ये पोलीसचे काय विषय आहे की जो फरार लोक आहे त्याला कसं शोधता येईल, काही चेकपोस्ट कसं स्थापन करता येईल आणि जो अवैध प्रकारचे दारू असेल, गुटखा असेल, या सगळ्याला कसं बंदी घालता येईल, या तीनों गोष्टीबद्दल याचे बारा विषय आहेत. बारा से बारा विषयाबद्दल आपली दोन तीन वेळा चर्चा झालेली आहे. सर्वप्रथम आपली जो मतदारसंघ आहे, उपविभागीय अधिकारी स्तरावर जो बैठक करायची होती त्या बैठक झाली होती, त्याच्यानंतर जिल्हास्तरीय बैठक झाली, त्याच्यानंतर परत उपविभागीय स्तर स्तरीय बैठक झाली आणि आज परत जिल्हास्तरीय बैठक झाली. तो आपली समन्वय व्यवस्थित प्र-, प्रमाणे म-, मध्य प्रदेशचे दोनों जिल्हे जो या विधानसभा मतदारसंघाचे म्हणजे, अ, सीमेवर आहेत, ठटाव, अ, त्याच्याशी व्यवस्थित चर्चा करण्यात आलेली आणि मला विश्वास आहे की मध्य प्रदेश प्रशासनाने आपल्याला व्यवस्थितपणे आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये पण ते व्यवस्थित आपल्याला सहकार्य करणार आणि आचारसंहिता व्यवस्थितपणे दोन्ही राज्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये व्यवस्थितपणे आपण पार पडणार आहे, काय अडचण पडणार नाही.
शेवटी सर, मतदारांना पण काय संदेश देणार आहे निवडणूक जन जनजागृती संदर्भात?
सगळे मतदारांना माझी संदेश आहे की आपण मोठ्या प्रमाणात येऊन मतदान करावं, कुठलेही मतदार मागे राहू नये. आपण आपल्या मतदा-, मतदार यादीमध्ये नाव कुठे आहे, कुठल्या क्रमांकावर आहे या तपासण्यासाठी आपण टू डी बारकोड शहराच्या विभिन्न ठिकाणी आणि प्रत्येक गावामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण त्याला स्कॅन करावा आणि आपलं मतदार यादीमध्ये नाव कुठे आहे त्याची शोध घ्यावा, याची जाणीव ठेवावा. माझी सगळे मतदारांना विनंती आहे की निडरपणे येऊन आपलं मत नोंदवण्याचे काम करावं. भा भारतीय संविधानमध्ये आपला या अधिकार आपल्याकडे प्राप्त आहे. या अधिकार या अधिकारला बा म्हणजे व्यवस्थितपणे आपलं मत नोंदवण्याची जो जबाबदारी आहे आपण सगळे लोकांनी पार पडावं आणि तेरा मेच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण येऊन आपले मतदार केंद्रामध्ये जाऊन आपण आपलं मत मोठ्या संख्येमध्ये नोंदवावं. प्रत्येकाने मतदान करावं, आपले सहकुटुंब मतदान करावं, आपले पूर्ण जो गली मोहल्ला असेल या वा वाडी वस्ती असेल त्याला सगळेला घेऊन आपण मतदार केंद्रामध्ये घेऊन जाऊन मतदान करून घ्यावं, हे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
सर, ऐंशी वर्षाखालील जे मतदार आहेत तर किती मतदार आपल्या या रावेर लोकसभा मतदारसंघात?
रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अकरा टीम तयार करण्यात आलेली आहे. या अकरा टीम विभिन्न ठिकाणी जाऊन त्याच्या घरोघरी मतदान करून घेणार आहे आणि त्याच्यासाठी जो अकरा टीम आहे त्यांचे प्रशिक्षण पण पूर्ण करण्यात आलेले आहे. याच्या जो मतदारांचा जो दिवस राहणार आहे ते आपला जो पा हे जो नॉमिनेशन विड्रॉलचा जो दिवस आहे ते ट्वेंटी नाईन्थ आहे. त्याच्यानंतर आपली मतदार यादी फायनल होते. त्याच्यानंतर मतदार यादी फायनल झाल्यानंतर जो आपण जो जो ज्या ज्या लोकांचं नाव आपण आयडेंटिफाय केलं आहे की त्याला घरात जाऊन मत त्यांच्या मत नोंदवण्याची गरज आहे, त्या ठिकाणी जाऊन ते मत नोंदवण्याचं काम आपले अकरा टीमच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याच्यामध्ये व्यवस्थित रूट मॅप्स तयार करण्यात आले, सुरक्षाची व्यवस्थित जबाब नियोजन करण्यात आले आहे, त्याच्यासाठी लागणारे सगळे पायाभूत सुविधाची नियोजन करण्यात आलेली आहे आणि व्यवस्थित प्रमाणे या मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात.